नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा एक भाग सामान्य कष्टकरी आणि ज्या ज्या लोकांचं, ज्या ज्या सामान्य नागरिकाच्या काही समस्या आहेत, ज्या समस्या एवढ्या जटिल आणि किचकट आहेत, या संदर्भात थोडंसं एक सविस्तर असं मला त्यांना स्पष्टीकरण देण्यासाठी केवढ्या छोट्या किंवा सोप्या शब्दात त्यांना कळेल असं काही गोष्टी माझ्या निदर्शनात आल्यात. मी त्याचा स्वतः I witness आहे. ती एक छोटीशी गोष्ट मी आपल्यासमोर इथे नमूद करण्याचा प्रयत्न करतोय. माझी कळकळीची विनंती आहे, दिवा आणि डोंबिवली कल्याण ग्रामीणमधील जे नागरिक रहिवासी आहेत त्यांची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे त्यांचं इथलं वास्तव्याचा पुरावा म्हणून रेशनिंग शिधा वाटप जे डॉक्युमेंट आहे, ही डॉक्युमेंट बनवताना त्यांना खूपच तांत्रिक अडचणी येत असतात आणि त्या अडचणीवरती जर आपल्याला मात करायची असेल, बघा आज दिवा, कळवा, मुंब्रा, कल्याण ग्रामीण ह्या क्षेत्रामध्ये खूपच म्हणजे जे ब्रोकर आहेत म्हणा, एजंट म्हणा, त्यांना आपण दलाल म्हणू शकतो, ही लोक शिधा वाटप हे जे रेशन कार्ड म्हणा हे बनवून देण्यासाठी पाच ते आठ हजार रुपयाची मागणी करतात आणि हे अगदी धा धादांत हे सगळं खोटं आहे. कारण मी दिनांक मला वाटतं चार पाच सहाच्या दरम्यान आपल्या कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाषदादा भोईर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिधा वाटप आपल्या दारी हा एक कार्यक्रम, एक उपक्रम, शिबिर त्यांनी दिवा येथे सुमित हॉल येथे आयोजित केला होता आणि मी स्वतः त्यांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी सुद्धा त्या कार्यक्रमात होतो आणि मला सुद्धा दिवा शहरातलं माझं स्वतःचं एक रेशनिंग कार्ड हवं होतं आणि मी अर्ज केला, त्या ठिकाणी मी अर्ज भरला आणि तो अर्ज निव्वळ तुम्हाला सांगतो तुमच्या माहितीसाठी दोन रुपयात तो अर्ज मिळाला मला. मी तो अर्ज घेऊन डोंबिवली शिधा वाटप कार्यालयात स्वतः गेलो. निव्वळ त्या ठिकाणी एक दोन माझ्या फेऱ्या झाल्या, पण ते एक दोन फेऱ्यामधून माझे पाच ते सहा हजार रुपये वाचले. दोन रुपयाचा तो शिधा वाटप पत्रिकेचा फॉर्म अर्ज, विहित नमुन्यातील अर्ज, म्हणजे त्या अर्जामध्ये पण तुम्हाला सगळं सुटसुटीत लिहिलेलं आहे. तुम्हाला नवीन रेशन कार्ड हवं असेल तर विहित नमुन्यात तुमचा समजा पत्ता बदल असेल, ट्रान्सफर असेल म्हणा, किंवा तुमचं शिधा वाटप रेशन कार्ड म्हणा तुमचं गहाळ झालं असेल, अशा ह्या सगळ्या त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. विहित नमुने तो अर्जच तसा लिहिलेला आहे, त्याच्यावरती अगदी हायलाइटेडच आहे. मला नवीन शिधा वाटप पत्रिका काढायची होती आणि मी त्या कार्यालयात गेलो. डॉक्युमेंट म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तिथलं जर समजा तुम्ही रेंटवरती असाल तर रेंट ॲग्रीमेंट असेल, तुमच्या नावावरती जर समजा गॅस असेल तर गॅसची पावती लागेल. तुमचं समजा नवीन रेशन कार्ड काढायचं, जर पूर्वाश्रमी कुठे तुमचं रेशन कार्ड होतं तिथली नावं कमी करून दिलेल्याची ती दाखला तो लागेल. त्यानंतर तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड लागेल. त्याशिवाय ज्या ज्या लोकांची तुम्हाला नावं त्या शिधापत्रिकेत चढवायची आहेत तर त्यांची सगळ्यांची आधार कार्ड तुम्हाला लागतात. आणि हे घेऊन समजा जर तुमचं स्वतःचं मालकीचं घर असेल तर तुमचं खरेदी खत केलेल्याचा पुरावा, या सगळ्या गोष्टी तुम्ही पेपर घेऊन तुम्ही शिधा वाटप कार्यालय, मग ते मुंब्रामध्ये सुद्धा आहे आणि डोंबिवलीमध्ये आहे. दिव्यातले काही लोकांची मुंब्र्यामध्ये येतंय शिधा वाटप कार्यालय, काही लोकांचं दातिवलीपासून डोंबिवलीमध्ये येतंय. आणि माझं स्वतःचं डोंबिवली इथे शिधा वाटप कार्यालयात मी गेलो, तो फॉर्म भरला, तिथं व्हेरिफिकेशन झालं आणि मला लागलीच त्यांनी रिसिप्ट दिली आणि त्यात मला असं नमूद केलं त्यांनी की येत्या दोन चार दिवसात तुमच्या घरीमध्ये इन्स्पेक्शनसाठी येतील सरकारी कर्मचारी शिधा वाटप कार्यालयातील, जर ते नाही आले तर तुम्ही एकाच महिन्याभरात इथे परत या. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक आठवडा पण झाला नसेल, चार पाच दिवसातच मला त्या शिधा वाटप कार्यालयातून फोन आला की तुमचं रेशन कार्ड तयार झालंय, तुमचं इन्स्पेक्शन झालेलं आहे, व्हेरिफिकेशन. मी गेलो त्या दिवशी, ज्या दिवशी बोलवलं त्या दिवशी, तर तिथे त्यांनी माझ्याकडून फक्त निव्वळ पन्नास रुपये घेतले आणि सांगितलं की दोन दिवसानंतर तुम्ही परत या, तुमचं शिधा वाटप हे पत्रिका ही तुम्हाला मिळून जाईल. वीस तारीखला मला बोलवणं आलं, ऑगस्टच्या वीस तारीखला, मला वाटतं I think बुध मंगळवार होता. आणि त्या दिवशी मी गेलो शिधा वाटप कार्यालय, भरपूर गर्दी होती, ज्यांच्या लोकांच्या शिधा वाटप पत्रिका बनवायच्या होत्या त्यांची. आणि माझा नंबर आला आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब तुमचं शिधा वाटप जे पत्रिका आहे ही सफेद आहे. तर म्हटलं हो साहेब मला माहित आहे. तर निव्वळ बावन्न रुपयात, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, थोड्या एक दोन फेऱ्या तुमच्या होतील, पण त्या एक दोन फेऱ्यामध्ये तुमचे तब्बल पाच ते सहा हजार रुपये वाचतील. जे आज आपण दलालांना त्या ब्रोकरेज लोकांना जे देतोय हे तुमचं नाहक तो भुर्दंड आहे तुम्हाला. आणि त्या शिधावाटप पत्रिकेच्या खाली सुद्धा लिहिलंय, दुय्यम दर्जाची पन्नास रुपये, प्रथम दर्जाची शंभर रुपये, म्हणजे बावन्न रुपयात मी ती माझी स्वतःची शिधा वाटप पत्रिका बनवली.
आज हा व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी का बनवतोय की तुमची फसवणूक होऊ शकते. माझी सुद्धा झाली असती, पण मी माझे काही दिव्यातले जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली या संदर्भात आणि त्याच्यातून मला त्या कामी मला संजय दादा आर्दळकर म्हणा, हेमंत दादा नाईक असतील, नवनीत दादा पाटील यांनी मार्गदर्शन मला केलं त्याच्यातून. आणि सुभाषदादा भोईर साहेबांचा यांचं शिधा वाटप आपल्या दारी ह्या शिबिरातून मला आणखीच सपोर्ट मिळाला, कारण मला अर्ज सुद्धा मिळाला, तिथे तिथे आणखी माहिती मिळाली. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, दिवेकरांनो, कल्याण ग्रामीणमधील, डोंबिवलीतील किंवा इतर काही जे माझे चाहते आहेत त्या लोकांना, ज्यांना कोणाला मुंबईत असतील, मुंबई बाहेरील असतील, ठाण्यात असतील, दिव्यात असतील, ज्यांना कोणाला शिधा वाटप स्वतःचं बनवायचं असेल त्यांनी स्वतः त्या कार्यालयाशी संपर्क साधा. तुमचं एक बावन्न रुपये ते शंभर रुपयात तुमची शिधा वाटप पत्रिका तुमच्या हातात विदिन वन मंथ मिळून जाईल. आणि हे जे काही तुम्हाला जो नाहक त्रास आहे, नाहक भुर्दंड तुम्हाला जो पडणार आहे, तुमच्या खिशाला जो भुर्दंड पडणार आहे तो कुठेतरी तुम्ही वाचवू शकता. तर इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.